राज्यामध्ये सध्या कापसाचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर पेटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. विशेषतः खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कापूस आजही शेतकऱ्यांच्या घरात शिल्लक आहे. कापसाचे भाव कमालीचे पडल्यामुळे, कारण आपण जर पाहिलं तर गेल्या वेळेस साधारण 10 ते 11 हजार रुपये क्विंटल कापसाचा दर जो आहे तो गेला होता. त्यामुळे यावर्षी कापसाचं क्षेत्र जे आहे ते विदर्भामध्ये देखील वाढलं आहे, मराठवाड्यात देखील वाढलं आहे आणि खानदेशात तर मोठ्या प्रमाणावर कापूस जो आहे तो या ठिकाणी पिकवला जातोय. एवढ्या मोठ्या उत्पादन ज्यावेळी या ठिकाणी कापसाचं घेण्यात आलं त्यामध्ये मोठे अडथळे जर आपण पाहिले तर यावर्षी पावसाचं अतिप्रमाण आणि त्याचबरोबर पूर परिस्थिती यामुळे मोठ्या प्रमाणात कापसाचं नुकसान देखील झालं. अशा परिस्थितीत देखील कापूस जो शिल्लक राहिला आहे, म्हणजेच कापसाचा उतारा जरी कमी या ठिकाणी बसलेला असला तरी लागवड जास्त असल्यामुळे कापूस यावर्षी यंदा जास्त आल्याचं आपल्याला दिसतंय. पण याला सर्वाधिक मोठा फटका जो आहे तो कापसाच्या भावाला बसलेला आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षी 11,000 रुपये कापसाचा जो दर होता तो यावर्षी 6,500 ते 7,000 पेक्षा देखील खाली आल्याचं आपल्याला दिसतंय. आणि अजूनही हजारो नाही लाखो शेतकऱ्यांच्या घरात कापूस जो आहे तो अजूनही शिल्लक आहे. हा प्रश्न केवळ एका विभागाचा किंवा एका जिल्ह्याचा असा नसून साधारणतः यामध्ये 12 ते 13 जिल्हे असे आहेत की जे कापूस उत्पादक जिल्हे म्हणून या ठिकाणी परिचित आहेत आणि कापूस उत्पादनावर या संपूर्ण भागाचं जे अर्थचक्र आहे ते कापसावर अवलंबून आहे. कारण कापूस आहे नगदी पीक आहे आणि मोठा फटका आणि एक मोठी चिंता जी आहे ती शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसते. आपण खानदेशातल्या काही गावांना आज भेटी देतोय. यामध्ये शेतकरी जे आहेत ते कमालीचे अस्वस्थ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता मी हा एक शेतकरी आहेत, आपण त्यांच्या घरी जाऊया की कशी परिस्थिती आपण पाहतोय की आता साधारणतः हा कापूस जो आहे तो डिसेंबरला घरात आल्यानंतर साधारणतः जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात जर कापसाचे दर असते तर तो जाणं अपेक्षित आहे, पण तो अजूनही जसंच्या तसा घरात पडलाय. घरात जर आपण पाहिलं तर संपूर्ण वस्तू ज्या आहेत त्या बाजूला पडून कापूस, फक्त कापूस या ठिकाणी साठवणूक जी आहे ती कापसाची झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही घरातली वस्तू झाली, त्याचबरोबर कापूस ठेवायचा कुठे, कारण आता हे संपूर्ण घर आपण पाहिलं तर घराच्या वरंड्यावर देखील कापूस आहे. आज जर पाहिलं तर दोन्ही घरांमध्ये देखील कापूस आहे. राहायचं कुठे, कारण कापसाचा सगळ्यात मोठा आरोग्याच्या दृष्टीने असा धोकादायक आहे की जितक्या जास्त दिवस त्याला ठेवलं त्यावेळेस जी कीड या ठिकाणी येते आणि त्यामुळे जी अंग सूज असेल किंवा खाज सुटणं असेल किंवा त्वचा विकार जे आहेत ते त्वचा विकारांचा मोठा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसतो आहे आणि यामुळे आरोग्यावर परिणाम होऊन एक आर्थिक गणित जे आहे ते शेतकऱ्यांचं कोलमडलेलं या तिन्ही विभागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपल्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय परिस्थिती आहे सध्या, कापूस काय घरात पडून आहे सगळ्यांची यावर्षी?
चांगलीच परिस्थिती खराब आहे शेतकरी कपाशीबाबत.
काय काय कारण आहे?
कारण म्हणजे भाव म्हणजे भाव.
यावर्षी तुम्हाला कापसाला किती खर्च आलेला आहे, किती पीक आलेलं आहे आणि कसं तो थांबलेला आहे?
कापसाला फार खर्च आला आहे आम्हाला. मजुरी, खते आणि ते ट्रॅक्टरचं टिले टायलर आम्हाला आता काहीच परवडत नाही.
साधारण किती अपेक्षित आहे खर्च यावर्षी?
खर्च तर नेहमी नेहमी जातोय भाव साहेबांचा, काहीच भागणार नाही.
आणि कापूस का पडू नये अजून, कापूस काय पडू नये, काय कारण आहे?
मागच्या वर्षी 12,000 13,000चा भाव होता. त्या आशेने शेतकऱ्याने कापूस आम्ही साठवून ठेवला. वेचणीसाठी सुद्धा 300 रुपये 400 रुपये देत होतो आणि नंतर कोणी वेचायला जात नव्हतं किडे पडल्यामुळे, तर आम्ही 20 रुपये 10 रुपये 15 रुपये किलोने भाव देत होतो. पण भाव नसल्यामुळे आम्ही घरात साठवला आणि ते किडे पडले. आता आरोग्याने फार लहान मुलांना, मोठ्यांना, म्हाताऱ्यांना सर्व सूज लागलेली आहे आता.
एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की कापसाचे दर जे आहेत ते कमालीचे पडण्याचं कारण एक देखील आहे की केंद्र सरकारच्या वतीने सीसीआयची जी खरेदी होती ती खरेदी केंद्र देखील बंद पडलेले आहे. त्या ठिकाणी जो हमी भाव आहे त्या हमी भावापेक्षा पण जो भाव आहे तो या ठिकाणी मिळताना दिसत नाही. राज्य सरकारची तर खरेदी जी आहे ती तर पूर्णपणे बंद आहे. काही शेतकरी जे आहेत ते प्रयोग करून या ठिकाणी आपल्या शेतातलं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करतात. सध्या सीसीआय आणि शासनाच्या खरेदी बंद आहेत. व्यापारी कशा पद्धतीने लूट करतात?
व्यापारी कशा पद्धतीने लूट करताय? व्यापारी 7200, 7300 अशा भावाने कापूस खरेदी करताय, पण शेतकऱ्याला परवडत नाही. शेतकऱ्याला डीएपीचे भाव वाढून गेले. डीएपी 1600 रुपये, डीएपीची खतची थैली येते, एकरी 11,000 रुपये खर्च येतो शेतकऱ्याला. परत मजुरी वेगळी, त्याच्यामुळे शेतकऱ्याला काही उतारा बसत नाही, म्हणून भाव मिळत नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे.
काय कापसाची शासकीय खरेदी काय चालू आहे, केंद्र चालू आहेत, काय चालू आहे?
शासकीय खरेदी केंद्र बंद आहे, पण शासकीय खरेदी 5200 रुपये प्रमाणे आहे, पण केंद्र सगळे बंद आहे.
आपण पाहतोय की एकाकडे अति पावसाने या ठिकाणी शेतकऱ्याला पूर्णपणे मारलंय. जे पीक हातात आलेलं आहे त्याला योग्य भाव मिळत नाहीये, तर नक्की शेतकऱ्यांनी जायचं कुठे आणि या ठिकाणी सरकार जो आहे तो या ठिकाणी लक्ष देणार आहे का? कारण जेव्हा ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत असतो तर मोठी मोठी पॅकेज द्यायला साखर कारखानदार असतील किंवा सहकारी संस्था चालक असतील, जे सत्तेत आहेत ते देखील मोठा दबाव टाकतात आणि मोठं पॅकेज जे आहे ते ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी दिलं जातं. धान उत्पादकांसाठी देखील मोठं पॅकेज जे आहे ते सरकार देतं, पण कापूस उत्पादकांसाठी शासन का असं धोरण ठरवत नाहीये किंवा का असं मोठे निर्णय घेत नाहीये, हा देखील प्रश्न जो आहे तो मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या ठिकाणी विचारतोय.